आज ह्या पत्रकार परिषदेत उपस्थित माझे पत्रकार बंधू आणि भगिनींचे आमच्या पक्षाच्या वतीने मनपूर्वक आभार. पत्रकार परिषद बोलवण्याच्या मागचं मुख्य कारण की कालपासून वसई विरार शहर महानगरपालिका असेल किंवा सर्वच नगरपालिकेच्या हद्दीमध्ये आचारसंहिता लागू झालेली आहे. 23 तारखेपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याची तारीख सुरुवात होत आहे. गेल्या अनेक वर्षापूर्वीपासून महानगरपालिकेमध्ये प्रशासकाचा काळ लागू होता. कळता न कळता ह्या प्रशासकाच्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाच्या दबावाखाली पूर्णपणे महानगरपालिका चालत होती. ह्याच्या अगोदर गेली 35 वर्ष ह्या ठिकाणी बहुजन विकास आघाडीने सत्ता चालवली. बहुजन विकास आघाडीला जनता त्रस्त झाली आणि भारतीय जनता पक्षाला परिवर्तन म्हणून ह्या ठिकाणी पुन्हा सत्तेत आणलं. मात्र आताच्या घडीला वसईच्या जनतेला असं वाटते की भीक नको पण कुत्रा आवर अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि ह्याच्याकरिता आता आमच्या पक्षाने निर्णय केलेला आहे की वसई विरार शहर महानगरपालिकेच्या हद्दीतील टोटल 115चे 115 जागा आम्ही लढवणार आहोत. आम्ही स्वतःच्या ताकदीवर सध्या तयारी केलेली आहे, कारण की ह्या दोन्ही पक्षाच्या विरोधात सतत जनतेच्या मुद्द्याला घेऊन रस्त्यावर उतरून रात्रदिवस न बघता वर्षाचे 12ही महिने 365 दिवस जे कोणी सत्तेवर येतील, शासन असेल, प्रशासन असेल, ह्यांच्याशी संघर्ष आमचा चालूच राहिलेला आहे. मात्र ह्या आंदोलनांमध्ये आता नुकताच गेल्या महिन्यात महानगरपालिकेवर 5000 लोकांचा भव्य असा मोर्चा काढण्यात आला होता. जेव्हा वसईची कष्टकरी जनता रस्त्यावर उतरली तेव्हा महानगरपालिकेचे मुख्य द्वार बंद करण्यात आले आणि आम्ही लोकांनी भूमिका घेतली की आम्ही ह्या देशाचे मालक आहोत. आम्ही ज्यावेळी टॅक्स भरतो तेव्हा इथं बसलेल्या अधिकाऱ्यांना पगार मिळतो आणि ही अधिकारी वर्ग कोणाच्या दबावाखाली काम करतो. महानगरपालिकेचे गेट न जुमानता कंपाऊंडच्या वरून चढून आणि महानगरपालिकेच्या आतमध्ये घुसण्याचा आम्ही हिंमत दाखवली आणि त्यावेळी वसईचे दोन्ही आमदार आतमध्ये बसलेले होते. मात्र जनता बाहेर रात्री 9 वाजेपर्यंत बसून होती. ह्या आमदारांना जनतेशी काहीच पडलेलं नाही, एकही आमदार समोर आला नाही आणि जनतेचे प्रश्न काय आहेत, काय मुद्दे घेऊन लहान लहान दूध पिते पोरांना महिला घेऊन बसल्या होत्या, कोणी समोर येऊन कोणाला विचारलं नाही. मागच्या रस्त्याने ही लोक पळून गेली. जेव्हा जनता रस्त्यावर उतरते तेव्हा ह्या लोकांना त्याची भीती वाटते. आणि आताच्या घडीला जसं 2009 मध्ये महानगरपालिका नको म्हणून वसईची जनता रस्त्यावर उतरली आणि अतिशय आक्रमक पद्धतीने आंदोलनं झाली, लाठीचार्ज झाला, लोकांनी मार खाला आणि त्याच्यामध्ये आमच्या माजी नगरसेविका मथुरा भोईर असतील, ह्या मथुरा भोईर आहेत. वसईला ज्यावेळी आंदोलन झालं त्यावेळी पोलिसांच्या लाठीचार्जमध्ये त्यांचा हात मोडला. ह्या आमच्या सीताताई आहेत, अरुणा मुकणे आहेत, बाकीचे आमचे पदाधिकारी आहेत. या लोकांचा इतिहास आहे की वसई विरारच्या न्याय हक्कासाठी, सामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी सतत रस्त्यावर उतरून लढाई लढलेले आहेत. मात्र आताच्या घडीला आम्हाला ठामपणे असं वाटते की वसईची जनता ह्या सर्वांना कंटाळलेली आहे आणि आता तिसरा पर्याय हवा आहे. आणि तिसरा पर्याय म्हणून आम्ही आमच्या कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने वसईच्या सर्व छोट्या मोठ्या संघटनांना व इतर राजकीय पक्षांना, छोटे मोठे ग्रुप असतील, मंडळ असतील किंवा इतर सर्व सामाजिक चळवळीतले कार्यकर्ते असतील, ह्या सर्वांना आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने आवाहन करतोय की कालच आचारसंहिता लागलंय आणि आजपासून आपण तयारीला लागलं पाहिजे. तुम्ही सर्वांनी एकत्रित या, आमच्या सोबत या. वसईच्या जनतेच्या न्याय हक्कासाठी आपण खंबीरपणे उभे राहूया आणि जनतेला पर्याय देऊया. तिसरी आघाडी म्हणून आम्ही सक्षमपणे लोकांना पर्याय देण्यासाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहोत. त्याच्यामध्ये वसईतील जे कोणी आमच्यासोबत येतील त्यांना आम्ही आमच्यासोबत घेऊ आणि खंबीरपणे जनतेचं नेतृत्व करू. ह्यांना विरोधी पक्ष म्हणून जाब विचारण्यासारखं आताच्या घडीला कोणीच राहिलेलं नाही. मला खात्री आहे की मागे सुद्धा ज्यावेळी आम्ही वसईच्या जनतेच्या किंवा पालघरच्या कष्टकरी जनतेच्या समस्यांवर जेव्हा संघर्ष उभा केला तेव्हा सुटल्या बाशिंगाला दुसऱ्या दिवशी मला 2 वर्षासाठी तडीपार करण्यात आलं. पुन्हा आम्हाला खात्री आहे की ह्यांच्या विरोधात बोलल्यानंतर, ह्यांच्या विरोधात संघर्ष केल्यानंतर पुन्हा तडीपारची ही लोकं ताकद लावतील. परंतु आता आम्ही लोक शांत बसणाऱ्यातली लोक नाहीत. 2 वर्ष तडीपार भोगलेले, एवढ्या खोट्या नाट्या केशी भोगलेले लोक आहोत आम्ही. आता आम्ही वसईच्या जनतेसाठी आर किंवा पारची लढाई लढण्यासाठी आम्ही उतरलो. एरवी आम्ही सतत जनतेचे प्रश्न घेऊन रस्त्यावर जर उतरत असतो तर मग आता निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही पर्याय देण्यासाठी खंबीरपणे उभं राहू. आणि आताच्या घडीला विरोधी पक्ष म्हणून ह्या सत्ताधाऱ्यांना जाब विचारण्यासाठी कोणीच उरलेलं नाही आणि म्हणून आम्ही लोकांनी निर्णय केलाय, बाकीचे बहुजन विकास आघाडीचे लोक असतील किंवा काही भारतीय जनता पक्षाचे सुद्धा काही लोक आमच्या टचमध्ये आहेत, आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत की ती लोक ह्या सगळ्या गोष्टीला त्रस्त झालेले आहेत, त्यांना नकोसं तिथे वाटतंय, परंतु त्यांना कोणी खंबीर पर्याय नाहीत. ती सगळी लोक आमच्यासोबत येतील आणि सर्वांना आम्ही आवाहन करतो, मग ते कुठल्याही पक्षाचे असो, कुठल्याही संघटनेचे असो, आमच्यासोबत या, आपण एकत्रित येऊ आणि वसईच्या जनतेला पर्याय देऊ.